मकर राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण 2025 या वर्षातील जुलै महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा मकर राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. सगळ्यात महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. याचबरोबर आपल्या जीवनात काही समस्या आहेत, अडचणी आहेत, ज्याचं निराकरण होत नाही आहे. गुरुजी मुलांचं शिक्षण पूर्ण झालं आहे, त्यांना नोकरी लागत नाही आहे. गुरुजी नोकरी आहे तर विवाह होत नाही आहे. गुरुजी विवाह झाला आहे परंतु संतती योग नाही आहे. गुरुजी याने व्यवसाय करावा की नोकरी केली पाहिजे? गुरुजी माझ्या पत्रिकेत बदलीचा योग आहे का? आहे तर तो कधी आहे? माझ्या मनासारख्या ठिकाणी बदली होईल की दूर मला कामाला जावं लागेल? परदेशात जाऊन स्थित व्हावं, तिथे जाऊन नोकरी करावी की मायदेशी नोकरी केलेली योग्य आहे? यांसारख्या अनेक प्रश्नांची उत्तरं आमच्या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती जर आपण संपर्क केला, फोन केला तर आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला योग्य पद्धतीनं देतील. या संपूर्ण जुलै महिन्यामध्ये 3 वेळेला ग्रहांचं राशी परिवर्तन होत आहे. 16 जुलै या दिवशी सूर्यग्रह कर्क राशीमध्ये विराजमान होतोय आहे. 26 जुलै या दिवशी शुक्र ग्रह मिथुन राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय आहे. 28 जुलै या दिवशी मंगळ ग्रह कन्या राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय आहे. या राशी परिवर्तनाचा मकर राशीच्या जातकांवरती नेमका काय परिणाम होणार आहे पाहणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. मकर रास प्रथम स्थान, ज्याला आपण तनुभाव म्हणजेच लग्नभाव असं म्हणतो. मग या लग्नभावाचा स्वामी शनी ग्रह पराक्रम स्थानामध्ये गेलेला आहे. लग्नेश पराक्रमामध्ये जाणं म्हणजे तुमच्या यशाला कुठल्याही प्रकारची तडजोड नसते. अगदी एक घाव दोन तुकडे असं तुमच्या मकर राशीच्या लोकांचं व्यक्तिमत्व असणार आहे. ज्या कार्याला तुम्ही हात घालाल ते कार्य तुम्ही या महिन्याच्या आरंभीपासून पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही असा अनुभव या तुमच्या मकर राशीच्या लोकांना या महिन्याच्या आरंभीपासून जाणवेल. द्वितीय स्थान, ज्याला धनस्थान, कुटुंब, नेत्र, वाणीचं स्थान आपण म्हणतो, याही स्थानाचा स्वामी शनिग्रह स्वतःच्या पराक्रमानं, स्वतःच्या कष्टानं धन अर्जन करण्याचा योग. याचबरोबर गुरुजी मला माझ्या बहिणीला, भावाला काही आर्थिक मदत करायची आहे, करावी का? करायलाच पाहिजे. तुमच्या सुखासाठी, दुःखासाठी अगदी ते सहज धावून येणार आहेत, म्हणून तुम्हाला ते गरजेचं आहे.
तृतीय स्थानाला पराक्रमाचं, शौर्याचं, तेजाचं स्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी गुरु ग्रह हा षष्ठ स्थानामध्ये गेलेला आहे. आपल्या बहिणीला, भावाला आरोग्याच्या समस्या निर्माण होऊ शकतात, त्यांना शरीर पीडा जाणवू शकते, म्हणून तुमच्या सहकार्याची गरज आहे. याचबरोबर एक आनंदाची गोष्ट म्हणजे आपल्यापेक्षा लहान असलेल्या बहीण भावंडांना दोघांपैकी कोणालाही एकाला नोकरी या महिन्यात लागू शकते. आजूबाजूच्या लोकांचं सहकार्य बाकी आपल्याला खूप असणार आहे, मदत खूप असणार आहे. आपल्या प्रत्येक कामासाठी ते अगदी घरातल्या प्रमाणे भूमिका निभावतील असा अनुभव तुम्ही घ्याल. चतुर्थामध्ये मेष रास आहे. या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह हा अष्टम स्थानामध्ये आलेला आहे आणि अष्टमातनं राशी परिवर्तन करतोय तो 28 जुलैला. चतुर्थेश अष्टमात आईच्या प्रकृतीला अडचण, शरीर पीडा जाणवल्याशिवाय राहणार नाही आहे. काळजी घ्यावी लागणार आहे तिच्या आरोग्याची तुम्हाला. याचबरोबर या महिन्यामध्ये काही घर घेताय, वाहन घेताय, काही गुंतवणूक करताय पैशांची, तर मी सांगेल थांबा, स्टॉप, रेड सिग्नल, फसवणूक होऊ शकते. याचबरोबर तुमच्याशी गोड बोलून तुम्हाला आमिष दाखवलं जाऊ शकतं, मग ते कशाही प्रकारचं असेल. नोकरीला लावून देतो, पैसे द्या, स्वस्तात घर घेऊन देतो, पैसे द्या, तुमच्या मुलाला परदेशात पाठवतो, परीक्षा पास करून देतो, असं काही होणार नाहीये. सत्याची कास धरा, खऱ्या मार्गावरती चला. हे मकर राशीला मी ज्योतिषशास्त्रानं मार्गदर्शन करतोय. पंचमामध्ये वृषभ रास, या स्थानाचा स्वामी शुक्र ग्रह हा 26 जुलैला पंचमापर्यंत असणार आणि त्याच दिवशी 26 जुलै नंतर तो मिथुनीत म्हणजे षष्ठामध्ये येणार. मग इथपर्यंत 26 जुलैपर्यंत काही संततीचे चान्स घ्यायचे, डॉक्टरांचं मार्गदर्शन करायचं, IVF करायचंय गुरुजी, टेस्ट ट्यूब बेबी करायचंय, डॉक्टरला खर्च करू का? तर करायला हरकत नाही, परंतु 26 जुलैच्या पुढे आपल्याला संततीचा चान्स घ्यायचा नाही, म्हणजेच डॉक्टरांचं मार्गदर्शन थोड्या दिवस थांबवायचं, कारण की आपण केलेला खर्च हा वाया पण जाऊ शकतो. मग ग्रहांची स्थिती अनुकूल आहे तोपर्यंत निर्णय तुम्ही घ्या, तदनंतर थोडंसं थांबा. याचबरोबर मकर राशीच्या जातकांना 26 जुलै नंतर नोकरीच्या प्राप्तीचा योग आहे, मातुल घराण्यातील लोकांच्या सहकार्याचा योग आहे, चांगले मित्र मिळण्याचा योग आहे आणि आपल्या यशाचा डंका खऱ्या अर्थानं आपल्या पूर्ण परिवारामध्ये तुम्ही वाजवू शकाल आणि कर्तृत्वाची तुम्ही खऱ्या अर्थानं वाट धरल्याशिवाय राहणार नाहीये. षष्ठ स्थान रिपुरोगस्थान आहे, गुरु शुक्राची युती झालेली आहे 26 जुलै नंतर. या स्थानाचा स्वामी बुध ग्रह सप्तमामध्ये आहे, जिथे काम करतो, नोकरीचं ठिकाण असेल तिथलीच व्यक्ती आपला जीवनसाथी जोडीदार म्हणून आपल्याला प्राप्त होण्याचा योग इथे दाखवला जातोय.
मग गुरुजी तो योग्य असणार आहे का? करायला हरकत नाही आहे. गुरुजी माझा मित्र आहे, तोच मला म्हणतोय आपण एखाद्या कंपनीत पार्टनरशिप करू, आपण तिथे काम एकत्र करू, आपला व्यवसाय वाढवू, करायला हरकत नाही आहे. सप्तमामध्ये बुधादित्य नावाचा राजयोग होतोय 16 जुलै पासून. बुद्धिनिष्ठ, एक पाठी आपल्या कर्तृत्वानं जीवनात पुढे जाणारा जीवनसाथी तुम्हाला प्राप्त होतोय. आनंदाची गोष्ट आहे. अष्टम स्थानामध्ये सिंहरास, या स्थानाचा स्वामी सूर्यग्रह हा 16 जुलैला राशी परिवर्तन करतोय. रिपुस्थानातनं सप्तमात तो विराजमान होतो आहे. म्हणजेच काय, तर रोग व्याधी पीडेची तीव्रता कमी करताना जाणवत आहे. 16 जुलै नंतर आरोग्याचे प्रश्न मिटतील, तोपर्यंत थोडासा त्रास जाणवेल. भाग्यस्थान इथे मंगळ ग्रह आलेला आहे 28 जुलै पासून आणि या स्थानाचा स्वामी बुध ग्रह सप्तमात आहे. भाग्य सप्तमात म्हणजे काय, आपला जीवनसाथी आध्यात्मिक असतो. या महिन्यामध्ये एखाद्या ग्रंथाचं पारायण केलं जातं, त्याचबरोबर त्याची कुठे लांब बदली झालेली असेल तर तो थोडासा जवळ येतो आणि त्याच्या विशेष जीवनामध्ये डेव्हलपमेंट अशी होते की बढतीचा योग, पदामध्ये वाढ होण्याचा योग, हे पण कर्तृत्वानं होतोय. दशमामध्ये तुळा रास आहे, या स्थानाचा स्वामी शुक्र ग्रह 26 जुलैला स्वराशीतनं षष्टामध्ये जातोय, पंचमातनं षष्टाकडे राशी परिवर्तन. आणि बघा, ज्या वेळेला तो षष्ठ स्थानामध्ये जाईल त्यावेळेला खऱ्या अर्थानं तुमच्या मोठ्या पदावरती जी नियुक्ती होणार होती त्याला जे लोक अडथळे आणत होते, जे लोक आपल्याविषयी थोडासा वाईट प्रचार प्रसार करत होते, तेच लोक आपल्याविषयी चांगलं बोलायला लागण्याचा योग. यशाच्या अडथळ्यांमध्ये अडचणी दूर होऊन स्वकर्तृत्वानं यश मिळवल्याचा आनंद प्राप्त कराल या महिन्यात तुम्ही. एकादश स्थानामध्ये वृश्चिक रास आहे, या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह हा अष्टमातनं भाग्यात येतोय 28 जुलैला. या महिन्यामध्ये कोणाकडनं लाभ घेऊ नका, या महिन्यामध्ये कोणाकडनं सहकार्य घेऊ नका, अगदी एकला चलोची भूमिका ठेवा, नाही तर मदत करतील आणि सगळ्या गावाला सांगतील मीच मदत केली आहे, मीच मदत केली आहे. कशाला घेता ती मदत, नको आपल्याला ती मदत, लक्षात ठेवा. व्ययस्थानामध्ये धनुरास विराजमान आहे, या स्थानाचा स्वामी गुरु ग्रह हा षष्टामध्ये आहे. 6, 8, 12चा स्वामी 6, 8, 12 मध्ये विपरीत राजयोग तयार करतोय.
परदेशात नोकरी देतोय, परदेशामध्ये स्टेबल करतोय, परदेशात मित्र निर्माण करून देतोय. सुंदर गोष्ट आहे. मकर राशीच्या जातकांसाठी शुभ अंक 1 आहे, शुभ रंग गुलाबी आहे. कुठल्या दिवशी चांगल्या कामांची सुरुवात कराल तुम्ही? 1 तारीख, 2 तारीख, 4 तारीख, 5 तारीख, 20 तारीख, 21 तारीख, 22 तारीख आणि 23 तारीख. अशुभ दिवस कोणते ज्या दिवशी चांगल्या कामांची सुरुवात करायची नाही? 6 तारीख, 7 तारीख, 17 तारीख, 18 तारीख, 19 तारीख, 25 तारीख, 26 तारीख आणि 27 तारीख आहे. आपल्याला एक मंत्र देतो, त्या मंत्राचं आपण पठन करा, नक्की आपल्या जीवनातील त्रास तीव्रता कमी होईल. मंत्र आहे ओम सोमाय नमः. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.